Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील खंडाला गंगानेर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांना मातोश्री पांदन रस्त्याची चौकशी करण्याबाबत पत्रनिवेदन देण्यात आले, परंतु योग्य ती कारवाई दिसून येत नाही. मातोश्री पांदन रस्ते विकास कामे या योजनेअंतर्गत सन 2023-24 या वर्षामध्ये विश्वनाथ वाघमारे ते अमरसिंग वानखेडे यांच्या शेतापर्यंत हे काम मंजूर झाले. या कामाची निधी 20 लक्ष रुपये आहे. ग्रामपंचायत खंडाला गंगानेर अंतर्गत हे काम ग्रामपंचायत आष्टी नवेगाव ग्रामपंचायतला मंजूर झाले होते, परंतु हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून या कामाचे देयक रुपये परिपूर्ण काढून घेतले आहे. या कामाची तात्काळ चौकशी करण्यात यावी, तसेच असलेल्या दोषींवर कारवाई करण्यात यावी, कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, अशी विनंती खंडाला ग्रामपंचायतचे सरपंच संकेत झाडे यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, जिल्हा परिषद नागपूर यांना झालेल्या कामाची चौकशी 7 दिवसाच्या आत करून दोषीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा दोषीवर कारवाई झाली नाही तर जिल्हा बांधकाम विभाग, जिल्हा परिषद गेट समोर उपोषण करण्यात येईल, असे आवाहन केले. छबिलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
जे जसवाल साहेब, पांदन रस्त्याचे जनक, यांचे मी मनापासून आभार मानतो की या क्षेत्राकरता त्यांनी अनेक मातोश्री पांदन रस्त्याच्या माध्यमातून अनेक निधी उपलब्ध करून दिली आणि शेतकऱ्यांना जाण्याकरता रस्ते बनावं या हेतूने त्यांनी निधी उपलब्ध करून दिली. या ठिकाणी कलेक्टर साहेबाच्या पॅनलवर असलेले काही कॉन्ट्रॅक्टर लोकांनी या ठिकाणी मातोश्री पांदन रस्त्याचे बांधकाम केलं. या ठिकाणी त्या मातोश्री पांदन रस्त्यामध्ये 2 फूट मातीकरण आणि 1 फूट मुरुमकरण करायचे होतं. अनेक कॉन्ट्रॅक्टरनी या ठिकाणी या क्षेत्रात अनेक मातोश्री पांदन रस्त्याचे काम झालेले आहे आणि माझ्यासुद्धा गावात ह्या ज्या कामावर आता आपण इथे उपस्थित आहे. मी शासनाला 22 तारखेला निवेदन दिलं की या ज्या पांदन रस्त्याची आहे, अमरसिंग वानखेडे ते विश्वनाथ वाघमारे या पांदन रस्त्याची चौकशी करण्यात यावी. याच्या परिपूर्ण बिल कॉन्ट्रॅक्टरनी उचल करून घेतलेला आहे. याची चौकशी करून या ठिकाणी योग्य ते पण त्यांना कॉन्ट्रॅक्टरावर किंवा ज्या जेई डेप्टीवर कारवाई करावी म्हणून मी त्यांना पत्र दिलं. या ठिकाणी या पांदन रस्त्याचे ऑडिट व्हायला पाहिजे. या ठिकाणी 2 फूट मातीकरण, 1 फूट मुरुमकरण करून केलेलं म्हणून त्यांनी या पैशाची उचल केलेली आहे आणि त्या ठिकाणी फक्त मातीकरणच दिसतं आहे. मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की मी पत्र दिल्यानंतर बी, एक सरपंचांनी पत्र दिल्यानंतर तुम्ही याच्यावर कोणतीही कारवाई आतापर्यंत केलेली नाही. मी प्रशासनाचे डोळे उघडे व्हावं आणि मी काल इकार मॅडमला मिळाल्यानंतर इकार मॅडमने सुद्धा मला उडवा उडवीचे उत्तर दिलेले आहे.
एकार मॅडम म्हणजे कोण आहेत?
इकार मॅडम हे बांधकाम विभागाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत. मी यांना काल चर्चा केली, त्यांनीसुद्धा मला उडवाउडवीचे उत्तर दिले. मी त्यांना जरा सांगतो, आम्ही करू, व्हिजिट करू, असं करू, तसं करू, पण कधी करणार, कधी करणार? या कॉन्ट्रॅक्टरनी पैसे उचल करून सगळे काम आपलं इथून निघून गेल्यावर करणार का? मी त्यांना प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही या 7 दिवसाच्या आतमध्ये यांनी जर याच्यावर काहीही कारवाई केलेली नाही तर मी जिल्हा परिषद गेटसमोर माझं आमरण उपोषण सुरू करेल. आणि आमरण उपोषण या क्षेत्रात या पांदन रस्त्याचं ऑडिट व्हावं आणि अनेक मातोश्री पांदन रस्त्याच्या क्षेत्रात झालेले काम आहे. एकीकडे सरकार एवढी निधी देतो, फक्त भ्रष्टाचार करण्याकरता देत नाही. म्हणून लोकांकरता काम व्हावं, शेतकऱ्यांचे काम व्हावं, शेतकऱ्यांच्या पांदन रस्ते चांगल्या प्रकारे बनावं, हीच माझी उद्दिष्ट आहे. आणि मीच माझ्या गावच्या या पांदन रस्त्याला मी उचल केलेली आहे. आणि या ठिकाणी प्रशासनाने जर कारवाई नाही केली तर मी कुठे या खंडाळ्याची गोष्ट मी दिल्लीपर्यंत नेण्याचा प्रयत्न करील. हेच मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो. आणि आपला इथेच मी थांबतो. सर्व नमस्कार.
एक आदमी अपने घर से निकलकर किसी गांव जा रहा था, पर अचानक शहर से कुछ दूर ट्रक के साथ टक्कर में एक्सीडेंट हो जाता है। ऐसे में वो रास्ते पर घायल पड़ा रहता है। उसके शरीर से बहुत खून बह रहा है। उस आदमी की ओर देखकर रास्ते से जाने वाले लोग वीडियो और फोटो खींचने लगे। एक आदमी उसका मोबाइल उठाता है और कहता है, इसके पास तो एंड्रॉयड मोबाइल है, पर मोबाइल लॉक किया हुआ है, इसके परिवार वालों को कैसे बताया जाए। सोच में पड़ जाता है। तभी एक दूसरे आदमी ने इंसानियत दिखाते हुए एम्बुलेंस को फोन किया, पर एम्बुलेंस को पहुंचने में काफी समय लग रहा है। दूसरे लोग उसे देखकर सिर्फ ये बोल रहे हैं, हाय बेचारा, कोई उसे बचा भी नहीं पा रहा है। ऐसे में घायल आदमी की कोई भी सही मदद नहीं कर पा रहा है। इसी कारण आदमी की जान भी जा सकती है। काश उसके गाड़ी पर व्हीकल ट्रैकिंग स्कैनर लगा होता तो कोई भी आदमी उसे स्कैनर से स्कैन कर उसके परिवार को मदद के लिए या जानकारी दे पाता। ये स्कैनर तुरंत मैसेज भेजता है, क्या आपने अपनी गाड़ी पे VT scanner लगाया हुआ है? सावधानी ही सुरक्षा है।